सिंहगड रोडवरील महाराष्ट्रीयन सुवर्ण पेढी वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण.
अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स.
हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण.
येथे मिळतात विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने, शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने, ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डरनुसार दागिने तयार करून देण्याची सोय.
विश्वास, गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स.
आमचा पत्ता वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बाग, सिंहगड रोड, pune.
संपर्क बाळासाहेब पुकळे पाटील, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास चोवीस सदुसष्ट झिरो सात.
Kasba News. आपण आहे आत्ता वडगाव पठार येथे आनंद लक्ष्मी हिल्स सहकारी गृहरचना सोसायटी ही एन ए सँक्शन बिल्डिंग आहे. इथल्या नागरिकांच्या म्हणण्यानुसार आणि यांची कागदपत्रे पाहिल्यानंतरनं की एन ए सँक्शन बिल्डिंगला हा नऊ मीटर रोड दिलेला असतो कायद्यानुसार. तर आत्ता आपण इथल्या लोकांची अडचण समजून घेण्यासाठी आलेलो आहोत. तर आपली अडचण काय आहे?
आमची अडचण म्हणजे की आम्हाला रोड जो पाहिजे नऊ मीटर तो मिळत नाही, कारण हे जाणून बुजून दोन तीन वेळा टाकलेलं आहे. मागच्या वेळेस पण सोसायटीने स्वतःच खर्च करून काढलेलं होतं. हा त्रास आम्हाला हो भविष्यात होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
बरं, आता या सोसायटीला किती वर्ष आलं?
सोसायटी जवळजवळ सव्वीस वर्ष झाले आता जवळजवळ.
मग सव्वीस वर्षामध्ये असा प्रकार घडलाय का?
नाही.
मग हा आत्ता कधीपासून चालू झाला हा प्रकार?
हा प्रकार आता एक चार पाच वर्षापासून चालू झालेला आहे.
चार पाच वर्षापासून चालू आहे. आपण कुठे तक्रारी केलेल्या आहेत का याच्या आधी?
नाही तक्रार केली. आम्ही त्यांच्याशी संगनमत करण्यासाठी प्रयत्न केला होता, ते बोलले पण होते.
हा.
त्याच्यानंतर त्यांना परत काय त्यांनी त्यांच्या मनामध्ये आलं आणि त्यांनी परत हे प्रकार चालू केलेले आहेत.
बरं, आता आपल्याला समस्या काय आहे? हा राडा रोडा टाकल्याची समस्या आहे का आपली काय?
समस्या म्हणजे आमच्या गाड्या इथं राहत नाहीत. त्यांनी फक्त एवढं सांगितलं होतं की फोर व्हीलर पार्किंग नाही आहे, तरी मग आम्ही काय म्हणलं होतं की आम्ही ऍडजस्ट करू, तुम्ही तुम्हाला सहकार्य करा आम्हाला, आम्ही तुम्हाला ते ऍडजस्ट करायचा प्रयत्न करू. पण त्यांनी केलं होतं, पण ते काय परत त्यांनी का केलं असं ते काय कळत नाही.
आता आपण सोसायटीच्या महिलांकडे जात आहोत.
नमस्कार.
नमस्कार.
आम्ही या सोसायटीमध्ये पंचवीस वर्षापासून राहतो. तेव्हापासूनच हे बिल्डर बिल्डरची पण फ्लॅट इथेच आहेत. पण त्यांना दरवेळेला आम्हाला काही ना काहीतरी कोणी काही बोललेलं असेल तरी पण हा राडा रोड आणून टाकतात. प्रत्येक इथं लहान मुलं, वयस्कर लोक राहतात, त्यांच्या आरोग्याला याच्यामुळे धोका आहे. अगदी ड्रेनेजचा सगळा कचरा सुद्धा त्यांनी आणून टाकलेला आहे इथं. त्यामुळे सगळ्यांना आम्हाला येण्या जाण्याला पण रस्ता ठेवलेला नाही. काल बारा वाजेपर्यंत त्यांनी येऊन आम्हाला खूप दमदाटी केली. त्याच्यानंतर आम्ही इथं मुलं आणू, इथं गाड्यांच्या काचा फोडू, त्याच्यानंतर हे आमच्या वडिलांचं आहे आणि तुम्ही कवडीच्या भावात आमच्याकडनं बिल्डिंग विकत घेतले, घरं विकत घेतलेली आहेत, आम्हाला खूप, आम्ही तुम्हाला सगळ्या सुखसुविधा दिल्या. आता पंचवीस वर्ष झाले हे पत्रे लावलेले आहेत, मग ह्यांनी पंचवीस वर्षात हे बांधकाम का नाही केलं? जर बांधकाम असेल तर हे पत्रे, ही पण आमच्यासाठी मोठी अडचणच आहे.
याच- हे पत्रे लावण्याचं कारण काय? दोन्ही बाजूला तुम्ही अ, नीट बघा. इथं आम्ही जवळजवळ बत्तीस फ्लॅट आहे, इथं आम्ही राहणारे एवढे रहिवासी आहोत. इतका मानसिक त्रास होतोय आम्हाला की काय विचारायला नको. आम्ही कोणाला सांगू नाही शकत, कारण ते गावकरी आहे तिथले. आता आम्ही जायचं कोणाकडे आणि तक्रार करायची कोणाकडे? कारण
त्यांनी अक्षरशः गुंड आणण्याची भाषा वापरलेली रात्री की इथं आम्ही पाच पन्नास गुंड आणून बसू, तुमचं फिरणं सगळं मुश्किल करून ठेवू, अशी त्यांनी आम्हाला धमकी दिली.
हा, लेडीज कशा फिरतील, मुली कशा फिरतील?
आज आमच्या सोसायटीमध्ये सगळ्यांची लहान मुलं आहेत, वयस्कर माणसं आहेत, यांनी ही सगळी संडासची घाण आणून इथं टाकलेली. रात्रभर सगळा दुर्गंधी पसरली सगळ्या एरियामध्ये आणि तुमचं पाणी सुद्धा आम्ही बंद करू, म्हणजे ही कुठल्या प्रकारची धमकी झाली? हातात आमच्या जेंट्स लोकांनी बांगड्या भरलेल्या नाहीये. ते जर दोन शब्द वाढवतील तर आमच्या लोकांना पण चार शब्द वाढवता येतील. पण आम्ही सामंजस्यपणाने घेतलं की नको, वाद होतील, लहान मुलं आहेत, वयस्कर माणसं आहे, कुणाला इजा पोचायला नको, म्हणून आम्ही सगळेजण समजूतदारपणाने घेतोय. फक्त आम्हाला एवढंच सांगायचं की त्यांनी दोन पावलं मागे यावं, आम्ही पण दोन पावलं मागे येतो, नाहीतर आम्ही पुढचं काय आहे ते कायद्याने कारवाई करू.
आपण आपण महानगरपालिकेत किंवा पोलीस प्रशासनाकडे कुठे तक्रार केली आहे का याआधी?
आतापर्यंत आमच्या लोकांनी कुठेच तक्रार घेतली नाही. ह्या मागे एवढंच कारण होतं की सगळं सामंजस्यपणे पार पाडावं, की दुश्मनी घ्यायची नाहीये, कारण की इथं सगळे गावकरी आहेत. गावकरी आहेत याचा अर्थ असा होत नाही की तुमची मनमानी आम्ही सहन करू. आजपर्यंत पंचवीस वर्षात आमच्या लोकांनी बरंच सहन केलेलं आहे, पण आता पुढे इथून पुढे आमची लहान मुलं मोठी होणार आहेत, आम्हाला त्यांच्या भविष्याची काळजी आहे, त्याच्यामुळे आम्ही आता सहन करणार नाही.
या बिल्डिंगला प्लॅस्टर पण नव्हतं, म्हणजे सोसायटीच्या स्वखर्चाने हे प्लॅस्टर केलेलं आहे. इतका त्रास व्हायचा, ओल यायची पावसाळ्यात, परत अ, हिरवा असे शेवाळ वगैरे वास सुटायचा नंतर. तो स्वखर्चाने प्लॅस्टर वगैरे सगळं आम्ही आमच्या स्व स्वखर्चाने, हे बिल्डरचं काम होतं, पण आम्ही त्रास होत होता म्हणून आम्ही स- सगळ्या मिळून केलेलं आहे.
बरं, आता आपण प्रशासनाला काय सांगू शकता की काय कशा पद्धतीने कारवाई करावी किंवा काय व्हावं?
प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि त्यांनी सुद्धा बे- त्यांना सांगावं समजून की इथं रहिवासी राहतात, इथं जनावर आणि मा- हे राहत नाहीये. प्रत्येक धमकीची भाषा नाही करावी.
धमकीची भाषा करायची नाही.
जरी ते बिल्डर असले तरी सुद्धा फ्लॅट सेल सेल झाल्यानंतर आम्हाला आमचा फ्लॅट म्हणून आम्हाला हक्कानी राहताच येत नाहीये तिथे. दरवेळेला आलं की आम्ही आमचे फ्लॅट आहेत, आमची जागा आहे, आम्ही पाहिजे गेट पर्यंत आम्ही कचरा टाकू. हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या प्रशासनापर्यंत गेल्या पाहिजेत. अजूनही त्यांचीच दमदाटी आम्हाला सहन करावी लागते. पंचवीस वर्ष झाली.
आपली सोसायटी रजिस्टर आहे का?
रजिस्टर आहे, एन ए प्लॉट आहे, पंचवीस टाउन प्लॅनिंगचा एटी सेव्हनचा प्लॅन पास आहे आणि आतापर्यंत दोन सोसायटी ह्या रजिस्टर झालेल्या आहेत. कन्व्हेन्स डीड पण झालेलं आहे. आमचं थोडंसं काम राहिलेलं होतं, ते आता आमचं एक दोन महिन्यामध्ये कंप्लीट होऊन जाईल. त्यांनी कन्व्हेन्स डीड, त्यांचं बिल्डरची जबाबदारी असते आम्हाला करून देण्याची, पण त्यांनी केलंच नाहीये ते आतापर्यंत. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही भरपूर पैसा घालवलेला आहे.
ते बांधकाम पण दाखवा आधी, जे आमची पार्किंगची जागा होती ती.
आणि अनधिकृत बांधकाम म्हणजे आता तुम्ही इकडे येऊन बघाल तर तुम्हाला लगेच एक मिनिट.
अनधिकृत बांधकाम दाखवा, बाहेर पण गाळे बनवले.
आता ह्या अशा अवस्थेत तुम्ही बघा कसं कसं आम्ही कसं राहायचं इथे. आता ज्या वेळेला बिल्डिंग बांधली त्यावेळेला कुणाकडे फोर व्हीलर नव्हता. पंचवीस वर्षानंतर गाड्या आल्या, पण ते म्हणतात की आम्हाला ह्याचं भाडं हवंय.
बरं, भाडं हवंय तर समंजसपणे सांगा ना तुम्ही, आम्ही ते पण सेटल करू. पण हे अचानक काल दोन वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत त्यांनी एवढा आतला कचरा घाण आणून इथे बाहेर टाकली. गणपतीचं आमचं गणपती बसवलेत बिल्डिंग मध्ये, गणपती नेणार कसे? जेवण ठेवलं होतं का? आता हे बांधकाम हे त्यांनी त्यांच्या ह्याच्यासाठी केलंय का? आता आम्ही आमचं स्वतःच आहे. इथं आम्ही गाड्या लावल्या तर गाड्यांची हवा सोडू तुमच्या, नाही तर गाड्यांच्या काचा फोडू, अशा आम्हाला धमक्या मिळतात.
म्हणजे हा हा सोसायटी सोसायटी अंतर्गत रस्ता आहे का?
आणि ही हा सोसायटी अंतर्गतच आहे. फक्त ते कसं झालंय, कन्व्हेन्स डीडची आमची थोडीशी केस अडकली, पण हे म्हणतात हे आम्ही आमचं आहे, म्हणजे ते त्यांचंच मानतात. हे सगळं एरिया, हे बिल्डिंग फ्लॅट हे अजून त्यांचंच आहे असंच मानतात. आणि जर त्यांना असं वाटत असेल तर त्यांनी ह्या प्रत्येक फ्लॅटची गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन प्रमाणे आम्हाला व्हॅल्यू द्यावी. आम्ही हे फ्लॅट सोडायला तयार आहे, आम्ही त्यांना फ्लॅट तसेच द्यायला तयार आहे.
आता आपल्या सोसायटीतल्या सभासदांची पुढची प्रतिक्रिया काय आहे? म्हणजे पुढं काय करण्याचं ठरवलंय आपण?
आता कायदेशीर गेल्याशिवाय पर्याय नाही, कारण त्यांचं मत आहे की तिथं आम्ही जाऊन आंदोलन करावं.
तीव्र पद्धतीने
कसं आहे माहितीये का, आम्हाला वाटत होतं की सामंजस्यपणे व्हाव्यात ह्या सगळ्या गोष्टी, पण ते तयारच नाहीयेत आमच्याशी बोलायला सुद्धा. बोलायला त्यांनी इथं आलं पाहिजे, सोसायटीच्या लोकांशी बोललं पाहिजे. त्यांना असं वाटतं की सोसायटीच्या लोकांना काही किंमत नाही. हे हे आता आमच्या सोसायटीचे चेअरमन आहेत, हे यांच्याशी फक्त एकट्यांशी ते येतात, बोलतात बोलतात, पण अशा ह्याच्यात बोलतात की काय विचार.
आंदोलनाचं बोल.
तीव्र पद्धतीने आंदोलन.
आता जर हे जर नीट नाही झालं तर आम्ही ह्याच्यामध्ये नाही, आम्हाला जगता कसं येणार सांगा? तर आंदोलन तर करावंच लागेल ना आम्हाला.
त्यांनी रस्ता तरी मोठा ठेवा. आज काय रस्त्याची अवस्था आहे? नऊ मीटर रोड
कमीत कमी आम्हाला रस्ता तरी सोडावा आता, ते रस्ता मोकळा करून द्यावा.
त्यांना विनंती केली होती.
आता आपण सोसायटीच्या सभासदांना भेटलेलो आहेत आणि आता त्यांनी असं पवित्रा घेतलेला आहे की आम्ही अर्ज करू आणि अर्ज केल्यानंतर जर आमच्या समस्या सुटल्या नाही तर आम्ही इथे तीव्र आंदोलन करू, असे सोसायटी
कायद्याप्रमाणे रोड सोडावा त्यांनी.
क्षेत्रीय कार्यालय.
सभासदांचं म्हणणं आहे. क्षेत्रीय कार्यालयाच्या इथे आंदोलन करण्याची भूमिका येथील नागरिकांनी घेतलेली आहे.
आणि आम्ही कसं झालं, त्यांना प्रत्येक वेळी विनंती केली किंवा तुमचं काय जे म्हणणं आहे तुम्ही लेखी द्या, नोटीस द्या, आम्ही आम्ही मीटिंगमध्ये घेऊन ठराव करून आम्ही मान्य करू, त्यांचे तुम जे काय असेल मान्य करू. परंतु आज काय त्यांनी कुठल्याही.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. फलटण नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.
फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंटे रोड, फलटण. संपर्क मोबाईल.
नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.